नमस्कार. सांडग्याची रस्सा भाजी म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि आज आपण सांडग्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. ही भाजी कोणत्याही वाटणाशिवाय बनवणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेला अगदी पटकन होते. तुम्ही रात्रीच्या जेवणात किंवा आंब्याच्या रसाबरोबर ही रसाभाजी खाऊ शकता. ही रसाभाजी भाकरी, चपाती, भात कशाही सोबत छान लागते, अगदी पटकन बनते. आणि हे सांडग्याची भाजी बनवलेली आहे, यामध्ये आपण कोणताही मसाला वाटून टाकलेला नाही, तर वाटणाशिवाय ही अशी भाजी दाटसर झालेली आहे. तर ती भाजी कशी करायची हे आज आपण पाहूया.
नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत.
उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये भाज्यांची कमतरता असते आणि अशा वेळी जो बनवून ठेवलेले सांडगे असते त्याची भाजी आवडीने केली जाते आणि खाल्ली जाते, अतिशय पौष्टिक असते. काही वेळा सांडगे भाजी शिजतानाच विरघळतात, तर काही वेळा सांडगे तसेच मध्ये पिटूळ राहतात, म्हणजे कच्चे राहतात. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता इथं सांडगे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. एक वाटी मिक्स डाळीचे सांडगे घेतलेले आहेत, हे मी घरीच बनवलेले आहेत, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यानंतर एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, म्हणजे सांडगे जेवढे आहेत त्याच्यापेक्षा जास्त आपण कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 2 चमचे भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे. त्यानंतर खोबरं आणि लसूण हे न भाजताच पाणी न टाकताच वाटून घेतलेलं आहे. हे सातारा जिल्ह्यामधलं पेटंट वाटण आहे, प्रत्येक घरी असं खोबऱ्या लसणाचं वाटण असतं. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे, अशी छानपैकी कोथिंबीर चिरून घ्यायची, पण चिरण्यापूर्वी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर एक मोठा चमचा घेतलेला आहे आणि एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. यानंतर यामधलं चवीनुसार मीठ वापरणार आहे आणि फोडणीसाठी जिरे, मोहरी आणि हळद. तर अशा प्रकारे सांडग्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. आता मध्यम गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आता त्या कढईमध्ये तेल टाकायचं आणि प्रथम आपण सांडगे भाजून घेणार आहोत. असे भाजलेले सांडगे फक्त खायलासुद्धा खूप छान लागतात. सांडगे बनवत असतानाच त्यामध्ये तिखट, मीठ, लसूण, जिरे आणि कोथिंबीर टाकलेली असते, त्यामुळे चवीला अतिशय भन्नाट लागतात. थोडेसे तेलावरती असे सांडगे भाजून घेतले की चवीला एक नंबर लागतात. तुम्ही नुसते असे सांडगेही खाऊ शकता. तर अशा प्रकारे खमंग सांडगे मी भाजून घेतलेले आहेत. सांडगे भाजताना स्लो किंवा मध्यम गॅसवरती भाजायचे, फास्ट गॅसवरती भाजायचे नाहीत. तर अशा प्रकारे सांडगे भाजून झालेले आहेत आणि ते मी एका डिशमध्ये काढून घेतले. असे खमंग भाजलेले सांडगे असतील तर चवसुद्धा खूप छान लागते. त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकले. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल छानपैकी तापलेलं आहे. आता त्यामध्ये पहिल्यांदा जिरे टाकले. जिरे तडतडल्यानंतर मोहरी टाकली.
जिरे मोहरी छानपैकी तडतडू दिली आणि मग त्यामध्ये एक मोठा चमचा खोबरं लसणाचं वाटण टाकून छानपैकी परतून घेतलं. एक अर्धा मिनिट परतायचं आणि मग त्यामध्ये आधीच कापून घेतलेली कोथिंबीर टाकली. अशी कोथिंबीर छानपैकी परतली की भाजीला रंग छान येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. कोथिंबीर थोडीशी परतल्यानंतर आधीच कापून घेतलेला कांदा टाकला. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजायचा आहे आणि कांदा लवकर भाजला जावा म्हणून त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर भाजला जातो. पुन्हा हे मिश्रण छानपैकी परतून घ्यायचं आणि अशा प्रकारे कांदा खरपूस भाजलेला आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा हळद टाकून व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. आता कांद्याला पहा आणि मसाल्याला छानपैकी तेल सुटायला लागलेलं आहे आणि अशा प्रकारे खमंग भाजलेला कांद्याची भाजी अतिशय छान लागते. आता कांदा छानपैकी आपला खरपूस भाजलेला आहे. त्यामध्ये 3 वाट्या पाणी टाकायचं. आता पाणी टाकताना मी थंडच पाणी टाकते, तर एका वाटीला 3 वाटी पाणी योग्य आहे आणि 2 माणसांसाठी भाजी व्यवस्थित बनते. यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, कारण आपण सांडगे बनवताना त्यामध्ये मीठ टाकलेलं असतं. त्यानंतर त्यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट 2 चमचे टाकलं. तुम्ही जर कूट टाकत नसाल तर अजून सांडगे थोडेसे भाजून घ्यायचे आणि ते मिक्सरवरती वाटून घ्यायचे आणि ते टाकायचं, त्याने सुद्धा भाजी छान लागते. पण आमच्याकडे असं शेंगदाण्याचंच कूट टाकलं जातं. आता रस्स्याला छानपैकी उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतरच भाजून घेतलेले सांडगे टाकायचे आहे. आधी जर तुम्ही सांडगे टाकले तर सांडगे कदाचित विरघळू शकतात, म्हणून रस्स्याला छानपैकी दणदणून उकळी येऊ द्यायची आणि मग त्यामध्ये सांडगे टाकायचे आणि झाकण ठेवून 8 ते 10 मिनिटासाठी मध्यम गॅसवरती शिजू द्यायचं. अधूनमधून सांडग्याची भाजी चेक करून पाहायची, असा उलटणं किंवा पळीच्या साह्याने भाजी व्यवस्थितपणे मिक्स करायची आणि पुन्हा झाकण ठेवायचं. मुगाच्या डाळीचे सांडगे असतील तर अगदी 5 ते 7 मिनिटात शिजतात, पण आपण हे मिक्स डाळीचे सांडगे केलेले आहेत, या सांडग्याला शिजायला थोडासा वेळ लागतो. म्हणजे स्लो गॅसवरती 8 ते 10 मिनिटात आपली भाजी तयार होते आणि पाहतच असाल की किती रसरशीत लालबुंद अशी सांडग्याची भाजी तयार झालेली आहे. आणि पहा रस्सा पण किती दाट झालेला आहे, आपण कुठलंही इथे वाटण वाटलेलं नाही, तरीसुद्धा अगदी झटपट ही भाजी तयार होते. आता आपण सांडगे शिजलेत की नाही हे चेक करून पाहू. तर पहा अशा प्रकारे सांडगे छानपैकी शिजलेले आहेत. गॅस बंद केला आणि वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली. कोथिंबीर आपण फोडणीतही टाकलेली आहे, पण अशी वरून कोथिंबीर घेतली ती सुद्धा खूप छान लागते. अशा प्रकारे आपली काही मिनिटातच सांडग्याची रसाभाजी तयार झालेली आहे. ही रसाभाजी तुम्ही गरमागरम चपाती, गरमागरम ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी किंवा भात यासोबत भन्नाट लागते.
रेसिपीमध्ये सांगितलेल्या पद्धतीनुसार एकदा तरी अशी रसाभाजी करून पहा. रेसिपी जर यूजफुल वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.